अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी 1 जानेवारी 2024 पासून विना टप्पा लागू करण्याबाबत हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांचे लाक्षणिक धरणे आंदोलन. हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2024 रोजी पासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णय 12, 15 व 24 मध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेला प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यास समान टप्पा वाढ देणे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणे, 30 जुलै 2004 पर्यंत टप्पा वाढीवर अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणे, अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय यांना देऊन लाक्षणिक उपोषण करताना शिक्षक कर्मचारी संघ. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक 22 जुलैपासून लाक्षणिक धरणे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहेत. या आंदोलनामागची पूर्वभूमिका म्हणजे गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला पेढे खाऊ घातले आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला 1 जानेवारीपासून पुढील वाढीव टप्पा देण्याची घोषणा केली, परंतु त्या घोषणेची कुठलीही अंमलबजावणी झाली नाही आणि पूर्णतः कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा शब्द फिरवण्याचं काम या शिक्षण मंत्र्यांनी केलं की जेणेकरून की 1 जूनपासून आणि पुढच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये आम्ही की तुम्हाला टप्पा देऊ, म्हणजे जेणेकरून हे सरकार राहतं का नाही राहतं हे माहीत नसताना सुद्धा हे सरकार शब्द फिरवण्याचं काम करत आहे. आणि या मागणीला आम्हाला आचारसंहितेच्या पूर्वी आमचा अनुदानाचा वाढीव टप्पा आमच्या खात्यामध्ये एक तरी टप्पा पडावा अशा पद्धतीचं आमचं हे आंदोलन चालू आहे.
शिंदे सरकार आमच्या या शिक्षक बांधवावर आपली थोडी तरी नजर फिरवावी, कारण पाथरी आणि अनेक ठिकाणी जे अन्नदाना उपोषणासाठी बसलेले आमचे बांधव आहेत, पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी ही शिक्षकावर 20 वर्षापासूनची आलेली ही उपासमार आमच्या मायबाप सरकारने सोडवावी. माय बहिणीचे भावाचे प्रश्न झालेत, आता शिक्षकाचे प्रश्न संपवावेत एवढी विनंती आहे.
तर आम्ही या ठिकाणी सर्वजण आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहोत. दरवेळेस महाराष्ट्र शासन आम्हाला एक फसवाफसवी करत आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 63,000 बांधव असून काही बांधव आमचे या ठिकाणी सेवानिवृत्त होण्याच्या मार्गावर आहेत. दरवेळेस शिक्षण मंत्री आम्हाला फसवेगिरी करतात आणि एवढेच नव्हे तर फक्त घोषणा करतात आणि ती घोषणा फक्त वेळ मारण्यासाठी करत असतात. असं आमचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर 22 जिल्ह्यामध्ये चालू आहे. गेल्या अधिवेशनामध्ये 12 जुलै रोजी शिक्षण मंत्र्यांनी जी घोषणा केली की 1 जून 2024 पासून टप्पावाढ अनुदान देऊ, असं फक्त त्यांनी तोंडी सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेखी स्वरूपामध्ये आम्हाला त्यांनी दिलेलं नाहीये आणि हा फक्त एक वेळ मारण्यासाठी त्यांनी ही घोषणा केलेली आहे. आणि असंच आम्हाला हे शासन गेल्या 18 वर्षापासून चुकीच्या फसवेगिरी करत आहे. आझाद मैदान येथे, मुंबई येथे तीव्र असं आंदोलन करू आणि मी विनंती करतो शिक्षण मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना की त्यांनी आमचा हा गेल्या 20 वर्षापासूनचा हा तिढा त्यांनी सोडवावा अशी मी नम्र विनंती करतो.